Welcome friends. विविध स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारे आकृत्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात. यामध्ये अंकांची रचना एका विशिष्ट पद्धतीने केलेली असते आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अंक तुम्हाला शोधायचा असतो. तर या प्रश्नामध्ये या पहिल्या आकृतीमध्ये, ही जी पहिली आकृती तुम्हाला दिसते आहे, या आकृतीमध्ये मध्यभागी दोनशे सोळा लिहिलेले आहेत आणि त्याच्या चारही बाजूला विविध अंक लिहिलेले आहेत. तर आपल्याला असे प्रश्न सोडवत असताना या चारही प्रश्नाचा समावेश होईल अशी क्रिया त्यामध्ये करावी लागते. आणि एक सिंपल असं लॉजिक आहे, या सर्वांचा जर गुणाकार केला आपण तर तो यापेक्षा जास्त येईल किंवा या सर्वांची जर बेरीज केली तर ती दोनशे सोळापेक्षा कमी येणार, हे निश्चित आहे. त्यामध्ये त्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, दोन दोन अंकांचे गट करून त्यांच्यावर विशिष्ट अशी क्रिया करू आणि त्यानंतर येणारं उत्तर येते का नाही, ते दोनशे सोळा इतकं येते का नाही ते आपण बघूया. आता यामध्ये हे जे आठ आहेत आणि हे जे चार आहेत यांची आपण बेरीज करूया एकदा. आठ आणि चार यांचं उत्तर आलं बारा आणि हे जे अकरा आहेत आणि हे जे सात आहेत यांची एकदा बेरीज करू. अकरा अधिक सात बरोबर अठरा. आता या दोघांची बेरीज केली तर ती तीस येईल, परंतु उत्तर आपलं दोनशे सोळा म्हणजे निश्चितच मोठं आहे, म्हणजे आपल्याला गुणाकाराच्या क्रियेसंबंधी विचार करावा लागेल. अठरा दोन्ही छत्तीस, अठरा एका अठरा आणि तीन एकवीस, दोनशे सोळा असं उत्तर आलेलं आहे. आपल्याला ह्या क्रिया का करायच्या याच्यासाठी सुद्धा लॉजिक दोन ते चार सेकंदामध्ये, पाच सेकंदामध्ये आपल्याला त्यावर विचार करायचा आणि नेमकी तीच क्रिया करायची. आता हे जे काही लॉजिक आहे किंवा ही जी काही युक्ती आहे ती दुसऱ्या उदाहरणामध्ये किंवा दुसऱ्या प्रकारच्या रचनेमध्ये कामी पडते का नाही ते आपण बघूया. यामध्ये बघा, या ठिकाणी सहा, या ठिकाणी अकरा, या दोघांची बेरीज करू. अकरा आणि सहा होतात सतरा, हे चार आणि हे पाच यांची जर बेरीज केली आपण, चार अधिक पाच बरोबर होतात नऊ आणि या दोघांचा केला गुणाकार सतरा नऊ तर ते एकशे त्रेपन्नच येणार. त्यामुळं हे जे लॉजिक आपण पहिल्या उदाहरणामध्ये पाहिलं होतं ते दुसऱ्या उदाहरणामध्ये लागू पडते. आता या तिसऱ्या उदाहरणामध्ये सुद्धा ते लागू पडते का नाही ते आपण बघूया. सात अधिक सहा यांची जर बेरीज केली तर येणार तेरा, हे पाच आणि हे अकरा यांची जर बेरीज केली तर ती येणार अकरा आणि पाच सोळा, यांची जर का यांचा गुणाकार केला सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा एक सोळा आणि चार वीस, दोनशे आठ. म्हणजे या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी येणारं उत्तर तुमचं दोनशे आठ हे असणार आहे. आणि पर्यायामध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी दोनशे आठ दिसल त्या पर्यायाच्या क्रमांकाला तुम्हाला गोल करायचा आहे. विविध स्पर्धा परीक्षा, विदार उदाहरणार्थ एन एम एस असेल, स्कॉलरशिप असेल किंवा इतरही तलाठी भरती असेल किंवा इतर competative exams असतील, अशा प्रश अशा परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारलेले आपल्याला आढळून येतात. बघू, वळूया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. मित्रांनो, दिसायला अतिशय घाबरवणारा हा प्रश्न, परंतु जेवढा मोठी आकृती किंवा जेवढा मोठा प्रश्न असेल तेवढा तो आपल्याला सोपा वाटतो, कारण त्यात आपल्याला लॉजिक लावायला, आपली युक्ती लावायला सोपं जातं. आता बघा, या प्रश्नाकडे जर आपण नीट बघितलं तर एक छोटे छोटे अंक दिसत आहेत, समजा तीन आणि पाच, परंतु त्या त्यावर आधारितच प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे आपण या दुसऱ्या छोट्या अंकाकडे जाऊया, सात आणि नऊ कडे. सात आणि नऊ यांच्यावर अशी कोणती क्रिया केली की दोनशे छप्पन येईल हे आपल्याला विचार करावा लागेल. परंतु जर का आपण या मधल्या वर्तुळाचं निरीक्षण केलं तर हे दोनशे छप्पन ही पूर्ण वर्ग संख्या आहे, पाचशे शहात्तर ही पूर्ण वर्ग वर्ग संख्या आहे, एक हजार चोवीस ही पूर्ण वर्ग संख्या आणि चौसष्ट पण. मग दोनशे छप्पन हा कोणाचा वर्ग आहे तर सोळाचा. मग या दोन संख्येवर अशी कोणती क्रिया करायची आहे की ज्यामुळे सोळा येतील, तर निश्चितच आपल्याला नऊ आणि सातची बेरीज करावं लागेल, ती सोळा. या सोळाचा जर वर्ग केला तर तो येईल दोनशे छप्पन, जो की या ठिकाणी दिसतोय. परंतु दोनशे छप्पन वर अशी कोणती क्रिया करायची की सातशे अडुसष्ट उत्तर आलं पाहिजे. तर बघा या ठिकाणी सहा, या ठिकाणी आठ आहे, साहित्रिक तीन जर गुणलं तर आपल्याला ती संख्या मिळते. बघा साहित्रिक अठराशे आठ, हातचाला एक, तीन पाचशे पंधरा आणि एक सोळा, तीन दुनी सहा आणि एक सात, सातशे अडुसष्ट हे आपल्याला मिळालेले बघा या ठिकाणी मिळालेले. मग सातशे अडुसष्ट कसे मिळाले तर आपण सात आणि नऊची बेरीज केली, ती उत्तर आलं सोळा, सोळाचा केला वर्ग तो आला दोनशे छप्पन आणि दोनशे छप्पनची केली तिप्पट आणि आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. परंतु हे लॉजिक जे आपण केलं या ठिकाणी तर ते दुसऱ्या आकृतीमध्ये किंवा याच प्रश्नाच्या दुसऱ्या आकृतीच्या दुसऱ्या भागामध्ये लागू पडतं का नाही ते आपण या ठिकाणी बघूया. या ठिकाणी तेरा आणि अकरा, तेरा आणि अकराची करूया आपण बेरीज, त्याचं उत्तर येईल चोवीस. चोवीसचा आपण करूया वर्ग आणि तो येणार आहे पाचशे शहात्तर, तो आहेच. आणि पाचशे शहात्तरची करूया आपण तिप्पट, तर बघा साहित्रिक अठराशे आठ, हातचाला एक, सात्रिक एकवीस आणि एक बावीस, सातशे आले दोन, तीन पाचशे पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, एक हजार सातशे अठ्ठावीस आणि ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे आपण जे लॉजिक लावलं ते दोन ठिकाणी लागू पडलं. डायरेक्ट आपण या प्रश्नाकडे जाऊया. आता या ठिकाणी तीन आणि पाच यांची जर बेरीज केली तर ती येते आठ, आठचा केला वर्ग आणि तो आला चौसष्ट, इथपर्यंत ठीक आहे, चौसष्ट अंक दिलेला आहे. याची करूया आपण तिप्पट, चार त्रिक बारा, हातचाला एक, तीन सका अठरा आणि एक एकोणावीस, उत्तर आलं एकशे ब्याण्णव. एकशे ब्याण्णव पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं असणार आहे. आणि या पर्यायाचं जे काही वर्तुळ आहे तुम्हाला टिक करायचं आहे किंवा तुमच्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये जी काही उत्तर देण्याची पद्धत आहे त्या पद्धतीनं तुम्हाला ते करायचं आहे. प्रश्न केवढाही मोठा असला तरी त्याचं उत्तर अगदी सोपं असतं. या ठिकाणी अतिशय सोपा प्रश्न आपल्या समोर आहे आणि या संख्याचं निरीक्षण करता करता आपल्या सहज लक्षात येईल की ह्या घनसंख्या आहेत. मग एक हा एकचा घन आहे, आठ हा दोनचा घन, सत्तावीस हा तीनचा घन, चौसष्ट हा चारचा घन, एकशे पंचवीस हा पाचचा घन आहे. म्हणजेच या ठिकाणी सहाचा घन हे उत्तर असायला पाहिजे, कारण या ठिकाणी सुद्धा सातचा घन आणि या ठिकाणी आठचा घन दिलेला आहे. म्हणजे या आकृतीमध्ये विविध संख्यांचे किंवा क्रमागत येणाऱ्या संख्यांच्या घनांची रचना आपल्याला केलेली दिसून येते. मग सहाचा घन किती याचं उत्तर तुम्हाला डायरेक्ट माहित असायला पाहिजे की ते दोनशे सोळा, कारण सहाचा घन जर आपण केला तर सहाचा वर्ग आहे छत्तीस आणि त्याला जर सहानं गुणलं सहा सहा छत्तीस, सायंत्रिक अठरा आणि तीन एकवीस, दोनशे सोळा हे उत्तर असणार आहे. आणि या पर्यायाचं पर्याय क्रमांक तीन चं उत्तर तुमचं हे बरोबर असणार आहे. वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. अशाही पद्धतीची रचना विविध स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला दिसून येते. यामध्ये काय केलेलं आहे बघा, <clears throat> या तीन, चार आणि पाच याच्यावर या संख्यावर क्रिया केली तर आपल्याला त्यामध्ये काहीतरी संबंध दिसून येतो. इथे सुद्धा पाच आणि सहा आणि एकोणावीस. आता काय करता येईल, तीनची आणि चारची बेरीज केली तर सात येणार, परंतु या ठिकाणी तर पाच दिलेला आहे. पाच आणि सहाची बेरीज केली तर अकरा येणार, ते हे जमणार नाही. यांची वजाबाकी करून बघितली तरी सुद्धा ते व्यवस्थित येणार नाही. मग आपल्याला काय करता येईल तर तीन चूक बारा, तीनची आणि तीन आणि चारचा गुणाकार करायचा आहे बारा, आणि तीन आणि चारची बेरीज करायची ते उत्तर येणार आहे सात. या दोघांची करायची वज करायची वजाबाकी, उत्तर येईल पाच. म्हणजे अगोदर करायचा याचा आणि याचा गुणाकार, आणि गुणाकार केल्यानंतर कर म्हणजे पहिल्यांदा करायचा गुणाकार, नंतर करायची बेरीज, आणि मग जे काही येईल त्या त्या उत्तराची करायची वजाबाकी. ठीक आहे, बघूया या ठिकाणी पाच आणि सहा, पाच गुणेला सहा उत्तर आले तीस, पाच अधिक सहा उत्तर आलं अकरा, तीस मधून अकरा गेले उत्तर आलं एकोणावीस. म्हणजे आपली जी युक्ती आहे ती एकदम व्यवस्थित आहे. आता बघूया चार आणि पाच वर त्याच क्रिया आपण करूया. चारने पाचला गुणूया, चार पंच वीस, चार अधिक पाच यांची बेरीज येणार नऊ, यांची वजाबाकी केली उत्तर वीस मधून नऊ गेले उत्तर आलं अकरा. या ठिकाणी उत्तर असणार आहे अकरा, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असणार आहे. अंक छोटे असले तर क्रिया थोड्या क्लिष्ट असू शकतात. समोरचा प्रश्न, शालेय स्तरावर अशा आकृत्या तुम्हाला विचारल्या जातात, गोंधळून जायचं नाही, त्या अंकाकडे लक्ष द्यायचं, आपलं अंक पाहायचे बरोबर नेमकं काय आहे. तर बघा या ठिकाणी चोवीस दिसतात, या ठिकाणी तीन, या ठिकाणी आठ. या दोन संख्यांची जर का दोन संख्यांचा गुणाकार केला आठ त्रिक चोवीस तर उत्तर चोवीस येणार आहे. आठने जर तीनला गुणलं तर उत्तर चोवीस. हे सिंपल लॉजिक याच्यामध्ये दिसते तुम्हाला. तर या ठिकाणी बघूया आपण तिसऱ्या आकृतीमध्ये टॅली करूया. पाच आणि तीनचा जर आपण गुणाकार केला तीना पाचशे पंधरा तर उत्तर पंधरा आलेलं ते आपल्याला या ठिकाणी दिसून येते. मग दोनला अशा कोणत्या संख्येने गुणलं की उत्तर बारा येणार, तर ते उत्तर असणार आहे सहा. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर सहा हे असणार आहे. पर्यायामध्ये सहा दिलेले असणार आणि सहा या पर्यायाचा जो क्रमांक आहे त्याचं वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. थोडासा वेगळ्या आकृतीमध्ये दिलेला आहे, ठीक आहे. लक्ष अगोदर आतल्या अंकांकडे देऊया. एक, दोन, तीन, चार हे क्रमागत आलेल्या संख्या आहेत. ठीक आहे. मग आपण बाहेरच्या संख्येकडे जाऊया. तीन, सात, तेरा. आता जर का या संख्याकडे जर आपण व्यवस्थितपणे लक्ष दिलं, तीन, सात, तेरा आणि समोरची संख्या क्वेश्चन मार्क, तर ह्या संख्या मूळ संख्या दिसत आहेत तुम्हाला. कोणत्या संख्या दिसत आहेत? मूळ संख्या. मग आता मूळ संख्या आहेत, परंतु याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की एक मूळ संख्या डिलीट केलेली आहे. पर्यायामध्ये तर तुम्हाला जर डायरेक्ट मूळ संख्या ही सतरा ही दिसते. मग जर का आपण या ठिकाणी सतरा टाकले, कधी कधी पर्यायाकडे जायचं. ठीक आहे. आता समोरची रचना तुम्हाला दिसत आहे बघा स्क्रीनवर. यामध्ये या एका चौरसामध्ये आणखीन एक चौकोन दिलेला आहे आणि त्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये संख्या लिहिलेल्या आहेत आणि त्या संख्यावर क्रिया करून ही मधली संख्या आली पाहिजे. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये पस्तीस, त्रेचाळीस, अठ्ठावीस आणि वीस यावर विविध क्रिया करून तीस हे उत्तर कसं येईल ते आपण बघूया. बेरीज जर केली तर निश्चितच जास्त जाईल आणि वजाबाकी जर केली आपण पस्तीस म्हणजे त्रेचाळीस मधून पस्तीस वजा केले तर आठ आणि अठ्ठावीस मधून वीस वजा केले तर आठ, आठ आणि यांची जर बेरीज केली तर सोळा. म्हणजे हे लॉजिक लागणार नाहीये शंभर टक्के. आता जाऊया आपण यांची बेरीज करूया. पस्तीस आणि त्रेचाळीसची बेरीज करूया. पस्तीस अधिक त्रेचाळीस आणि याची पण बेरीज करूया वीस अधिक अठ्ठावीस, याची बेरीज तर अठ्ठेचाळीस आली आणि याची बेरीज किती आली? अठ्याहत्तर आली. आणि अठ्ठ्याहत्तर मधून जर अठ्ठेचाळीस वजा केले तर निश्चितच आपल्याला तीस हे उत्तर मिळते, जे की आहे या ठिकाणी. ओके. मग आता या दुसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा याची याची बेरीज करूया. अठ्ठावीस अधिक सत्तेचाळीस ची बेरीज करूया. सात आठ पंधरा, हातचाला एक पंच्याहत्तर आणि तीस अधिक बारा यांची बेरीज करूया, उत्तर आलं बेचाळीस. आणि यांची करूया वजाबाकी, पाचातून दोन गेले तीन, सातातून चार गेले तीन, उत्तर आलं तेहतीस, जे की या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता तिसऱ्या आकृतीमध्ये हेच लॉजिक आपल्याला लावायचं आहे. पंधरा अधिक बत्तीस बरोबर सत्तेचाळीस आणि अकरा अधिक दहा बरोबर एकवीस. सत्तेचाळीस मधून एकवीस गेले, उत्तर येणार आहे सव्वीस, जे की पर्याय क्रमांक तीनचं उत्तर या ठिकाणी असणार आहे. अतिशय सोपा हा प्रश्न, परंतु तुम्हाला कधी कधी गोंधळात टाकू शकतो, त्यामुळे नीट याकडे लक्ष असू द्या.